नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी आणि माझा मित्र गणपत आम्ही दोघे गेलो होतो आमच्या वाडोस हायस्कूलमध्ये. तर आज होता आमच्या वाडोस हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री सराफदार सर यांचा सेवापूर्ती सोहळा. आजच्या या कार्यक्रमाला सराफदार सर आपल्या संपूर्ण परिवारासह उपस्थित आहेत. आपण पाहू शकता. कार्यक्रमाची सुरुवात मुलांनी गायलेल्या सुमधुर अशा स्वागत गीताने झाली. त्या ठिकाणी आपण शाळेचे नूतन मुख्याध्यापक आंबेसकर सर मान्यवरांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करताना आपण पाहू शकता.
आपला गाव, त्याचबरोबर या मांडवा हा एक गाव आणि त्याचबरोबर दीप जळला, दीप जळला म्हणून उजेड झाला, शिक्षक चालले म्हणून प्रवास झाला. त्यांच्या पावलांचे ठसे मनात राहतील म्हणून हा सत्कार सोहळा एक सण झाला. धन्यवाद मित्रांनो. माझे प्रास्ताविकाचे शब्द मी इथे आवर्त घेतो.
जीवन जगण्याचे बळ दिले. सर तुम्ही सर तुम्ही आम्हाला अभ्यास केवळ शिकवला नाही, तर आयुष्य जगण्याचे धैर्य दिलं.
इतिहास हा विषय नेहमीच माझा आवडता होता.
या कार्यक्रमाच्या वेळी शाळेच्या अनेक आजी माजी विद्यार्थ्यांनी सरांविषयी आपले मनोगत व्यक्त केले.
सरांनी केवळ आम्हाला पुस्तकी ज्ञानच दिले नाही, तर आम्हाला कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला.
येऊन दरवाजावरून मला एक तास द्या अशी सुद्धा विनवणी सरांनी केलेली आहे.
तर शाळेचे शिक्षक श्री कडव सर सराफदार सरांविषयी आपले मनोगत व्यक्त करताना काहीसे भावूक झाले.
मला तर खरं हे सगळं खूप अवघड होतंय.
सराफदार सरांचे या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त शाळेचे सर्व विद्यार्थी तसेच माजी विद्यार्थी, त्यांचे सहकारी शिक्षक, कर्मचारी, पालक तसेच सरांचे मित्र, हितचिंतक इत्यादींकडून सरांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
त्यानंतर कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर प्रमुख पाहुणे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना श्री सराफदार सरांना त्यांच्या भावी जीवनाच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या.
गहिवर यावा जगास साऱ्या, गहिवर यावा जगास साऱ्या शेवटी निरोप घेताना.
या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक श्री राठये सर यांनी केले.
स्वतःच्या मनमिळाऊ स्वभावाने, स्वतःच्या कर्तृत्वाने, दातृत्वाने, नेतृत्वाने सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या सन्माननीय सराफदार सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
करायची आणि मोठं व्हायचं आहे. आई वडिलांच्यावरती अवलंबून न राहता स्वावलंबी बनण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा. केली तो एकतीस ऑगस्ट हा दिवस उजाडला. आणि सर, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादासाठी म्हणतो, मोठे आहात म्हणून, आणि बाकीचे माझ्या वयाचे जे बाकीचे जे आहेत त्यांच्या सहकार्यातून हे काम मी पुढे चालवू शकलो. या शाळेचे सगळे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या आता तीन वर्ष मी इथे काम केलं. शिक्षक हा मनात असावा लागतो, मनात जावा लागतो असं म्हणतात, तसं त्या शिक्षकांच्या मनामध्ये जाऊन मी ते काम केलेलं आहे. म्हणजे असं नाही की मी त्या खुर्चीत बसलो, तुम्ही हे आणून द्या, तुम्ही ते आणून द्या. प्रार्थना संपली, राठे सरांना माहिती आहे, मी पहिल्यांदा स्टाफ रूममध्ये जायचो, माझ्या ऑफिसमध्ये नाही, माझ्या
कार्यक्रमाच्या शेवटी श्री सराफदार सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपला जीवन प्रवास उलगडून सांगितला व सर्व मुलांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सरांनी कसे कसे जाणार, म्हणजे वेळापत्रक असायचं, पण मी हे त्यांच्याकडे चौकशी.
शेवटी अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद.